भारत माता की जय! भारत माता!
आई तुझा प्रशांत निवडून आला र, प्रशांत दादा निवडून आला.
आई तुझा प्रशांत निवडून आला र, प्रशांत दादा निवडून आला.
प्रशांत दादा निवडून आला र, पनवेलचा आमदार झाला. प्रशांत दादा निवडून आला र, पनवेलचा आमदार झाला.
प्रशांत दादा निवडून आला र, पनवेलचा आमदार झाला. प्रशांत दादा निवडून आला र, पनवेलचा आमदार झाला.
आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं, भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधी मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केलं आणि या देशाला पुढं नेणारं नेतृत्व पुढं गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ती सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारानं उथमलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना भुई दाखवणार तिथला मतदार याचा विश्वास देखील होता.
चौथ्यांदा विजय झाला. रायगडचं पालकमंत्रीपद तुम्हाला मिळण्याची शक्यता व्यक्त होते, काय वाटतंय?
मला माहिती नाही. मला महायुतीच्या नेत्यांच्याकडे या सगळा विषय असतो, मला त्याची काही कल्पना नाही.
दादा, लाल दिव्याची गाडी मिळावी अशी जनतेची अपेक्षा आहे, त्याचं काय इच्छा आहे?
माझी अजिबात इच्छा नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.